नमस्कार, मी नेहा. DESHONNATI NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. प्रगत विकसित भारताचे स्वप्न कितीही रंगवा, पण देशातील शिक्षणातल्या विद्यार्थ्यांच्या गळतीचे प्रमाण धोकादायक वळणावर आले आहे. दहावी आणि बारावीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर देशातील तब्बल अठ्ठावन्न लाख विद्यार्थी पुढील शिक्षण घेत नाहीत. याबाबत कोणीही गंभीर नसल्याचे दिसते. ही गळती अशीच सुरू राहिली तर विकसित भारताचे स्वप्नच चिरडले जाणार, हे स्पष्ट संकेत आहेत. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने दोन हजार बावीसच्या शिक्षण मंडळाच्या विश्लेषणानुसार दिलेल्या आकडेवारीनुसार मागील वर्षी पस्तीस लाख विद्यार्थ्यांनी दहावी नंतर तर दोन पॉईंट चौतीस लाख विद्यार्थ्यांनी बारावी नंतर शिक्षण सोडले. शिक्षणाचे वाढलेले खाजगीकरण, शिक्षण महागडे होणे, ते सामान्य पालकांना न परवडणे, नीरस अभ्यासक्रम प्रक्रिया, जनसामान्य पालकातील वाढते दारिद्र्य आदी कारणे या विद्यार्थ्यांच्या गळतीमागे आहेत. देशातील लोकसंख्येचा विचार करता या देशातील सव्वीस पॉईंट दोन टक्केच विद्यार्थी उच्च शिक्षणाकरिता दाखल होतात. म्हणजेच देशातील चौऱ्याहत्तर टक्के विद्यार्थी उच्च शिक्षणाकडे पाहतही नाहीत. यामागे त्यांची उच्च शिक्षण घेण्याची इच्छा नाही असे नाही, पण खाजगीकरणाच्या कोपात या महागड्या शिक्षणाचा भारच पालकांना पेलवत नाही. पालकांना मुलांच्या उच्च शिक्षणाचा भार पेलविणारच नाही अशी परिस्थिती का निर्माण झाली याचा विचार करण्यासाठी पैशांच्या झगमगाटात वावरणाऱ्या तथाकथित नेत्यांना किंवा शिक्षणाच्या धोरण सल्लागारांना वेळच नाही. भारत सरकारच्या संकेतस्थळावरील माहितीनुसार देशातील शाळांची संख्या चौदा लाख एकोणनव्वद हजार एकशे पंधरा आहे. त्यातील शहरी भागातल्या शाळा दोन लाख चौपन्न हजार तर ग्रामीण भागातल्या शाळांची संख्या बारा लाख चौतीस हजार आहे. यातील आकडेवारीनुसार देशातील शिक्षकांची संख्या पंच्याण्णव लाख सात हजार एकशे तेवीस आहे. त्यातील महिला शिक्षकांची संख्या अठ्ठेचाळीस लाख शहात्तर हजार तर पुरुष शिक्षकांची संख्या सेहेचाळीस लाख तीस हजार आहे. देशातील विद्यार्थ्यांची संख्या सव्वीस कोटी बावन्न लाख पस्तीस हजार आठशे तीस दाखविली आहे. प्राथमिकच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या गळतीचे प्रमाण एक पॉईंट चार टक्के आहे. प्राथमिकला दाखल झालेल्या विद्यार्थ्यांपैकी एकोणऐंशी पॉईंट छप्पन टक्केच विद्यार्थी प्राथमिकच्या वर्गात दाखल होतात. म्हणजेच प्राथमिकला जाताना वीस पॉईंट चौवेचाळीस टक्के विद्यार्थी गळतात. माध्यमिकचे शिक्षण घेतल्यानंतर तेरा टक्के विद्यार्थी माध्यमिकपासूनच शिक्षणाला रामराम करतात. केंद्रीय शिक्षण मंडळाच्या म्हणण्यानुसार परीक्षा मंडळाच्या विश्लेषणात उच्च शिक्षणाकरिता जेमतेम सव्वीस टक्के विद्यार्थीच दाखल होतात. पण मागील पाच वर्षात I I T, I I M, केंद्रीय विद्यापीठातून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय एकोणीस हजार विद्यार्थ्यांनी शिक्षण सोडले. शिक्षणातील गळतीची आकडेवारी धक्कादायक असली तरी याचा राज्यकर्त्यांना धक्काच बसत नाही. धक्कादायक परिस्थिती आहे ती शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या किंवा इतर सामान्य कुटुंबातील मुलांकरता, पण आहे रे वर्गातील नागरिकांना नाही रे वर्गातील गटातल्यांची चिंताच नाही. ते सल्लागारांच्या भूमिकेत असतात. शिक्षणाचे खाजगीकरण करून शिवाय त्यातील शुल्कवाढीला मुभा देऊन देश घडविण्याचे स्वप्न कसे साकार होणार हा प्रश्न कोणालाही अस्वस्थ करीत नाही. Bureau report, Deshonnati.
ठळक घडामोडींसाठी DESHONNATI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.